ए बाई, बास झालं तुझं काम, बंद कर, टिफिन काढ, मला भूक लागली, चल.
कसला टिफिन? आज आमच्या निशाताई आल्याच नाही, मला काहीतरी ऑर्डर करावं लागेल.
अरे बापरे, तुझी ऑर्डर येईपर्यंत वाट बघते मग आता.
आमच्या निशाताई ना आजकाल रोजचंच झालंय त्यांचं, म्हणजे कधीतरी पोटात दुखतंय, कधीतरी ह्याचं ऍडमिशन आहे, कधीतरी आणखी काय.
अगं किती बडबड करतेस ग.
वैताग आणून सोडलाय. अगं माझा गोंधळ होतो ना.
अगं त्यांचे काही प्रॉब्लेम्स असतीलच ना. आणि तू ग, तू नाही का मागच्या आठवड्यात सिक लीव्ह घेतली होतीस? हां, विकेंडला फिरायला गेली होतीस, मग त्यांचंही काहीतरी पर्सनल काम असू शकतं. मला सांग, ते एरवी आपल्यासाठी एवढं ॲडजस्ट करतात आणि आपल्याला मदत करतात, त्यांचं घर सोडून आपलं घर सांभाळतात, आपण दोन दिवस नाही ॲडजस्ट करू शकत त्यांच्यासाठी?
हो ग, हा विचारच नाही आला माझ्या डोक्यात.
हां,
तुला कसला एवढा साक्षात्कार झाला ग?
मला साक्षात्कार झाला कारण माझ्या घरी माझी घुमा आहे.
अच्छा, कोण बरं?
हम्म, तुला भेटायचं आहे तिला?
ऑफकोर्स,
घुमा म्हणजे आमच्या आशाताई. तुला जर त्यांना भेटायचं असेल तर एक मे पासून तुझ्या जवळच्या कुठल्याही चित्रपटगृहात जा, तिकडे तुला भेटेल माझी घुमा. नाच ग घुमा, एक मे.
नक्की नक्की जाऊया.
चला ते जाऊया, आधी माझा डबा खाऊया, चल. <laughs>